मित्रांनो, तुम्हाला एक अत्यंत सुरक्षित, हमखास परतावा देणारा आणि दीर्घकालीन संपत्ती जमा करणारा पर्याय पाहिजे आहे का? आणि एवढंच नव्हे तर या पर्यायामध्ये बिलकुल टॅक्सही लागणार नाही असा गुंतवणुकीचा पर्याय आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचं नाव आहे public provident fund, P P F या नावाने आपण त्याला ओळखतो. तुम्ही पी पी एफ कदाचित आधीपासून सुरू केलं असेल किंवा करणार असाल. एक अत्यंत पॉवरफुल असा हा दीर्घकालीन गुंतवणुकीचा पर्याय आपल्याला भारत सरकारने दिलेला आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत पी पी एफ म्हणजे काय, पी पी एफ कशा प्रकारे ऑपरेट होतं, त्याच्यामध्ये व्याज कशा प्रकारे मिळतं, कुणी पी पी एफमध्ये इन्व्हेस्ट करावं आणि पी पी एफमध्ये इन्व्हेस्ट करण्याच्या काही स्मार्ट स्ट्रॅटेजीज आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया, पी पी एफबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. लहानपणी आपण सगळ्यांनी पिगी बँक बनवली असेल, त्याला गुल्लक असे म्हणतात. मी माझ्या लहानपणी त्याला गल्ला असं म्हणायचो. तर या गल्ल्यामध्ये आपण पैसे टाकत जातो, सेव्हिंग करत जातो, परंतु त्याच्यामधून आपल्याला पैसे काढता येत नाहीत. त्याचंच आत्ता प्रौढांसाठी बनलेलं हे रूपांतर आपण म्हणू शकतो, ते म्हणजे पी पी एफ आहे. लोकांना सेव्हिंगची, बचतीची सवय लागावी म्हणून भारत सरकारने एकोणीसशे अडुसष्ट साली पी पी एफची योजना सुरू केली आणि त्यानंतर ती खूप पॉप्युलर झाली. आत्ताही आजच्या काळातही सगळ्यांसाठी उपयुक्त ठरेल अशा प्रकारची ही पी पी एफ स्कीम आहे. पी पी एफ म्हणजे बेसिकली त्याच्यामध्ये तुम्हाला दर महिन्याला किंवा दर वर्षाला पैसे गुंतवता येतात. थोडे थोडे गुंतवणूक तुम्ही त्याच्यात करू शकता. भारत सरकारकडे ती गुंतवणूक असते, त्याच्यामुळे सगळ्यात सेफ असे ही investment आपण म्हणू शकतो. त्याच्यावर फिक्स इंटरेस्ट रेट मिळतो, म्हणजेच काय की तुम्हाला माहिती आहे की मला किती परतावा मिळणार आहे. अर्थात हा जो इंटरेस्ट रेट आहे तो दर तीन महिन्यांनी भारत सरकार बदलत असते. सध्याचा जो दर आहे तो सेवन पॉईंट वन पर्सेंट इतका आहे. जेव्हा ही स्कीम सुरू झाली होती तेव्हा बारा टक्के इतका त्याचा परतावा होता, परंतु दरवर्षी थोडा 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 कमी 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 करत भारत सरकार आता सेवन पॉईंट वनपर्यंत स्थिरावली आहे. पण साधारण सात ते आठ टक्क्याच्या दरम्यान हा व्याजदर फिरत राहतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की गल्ल्यामध्ये पैसे टाकता येतात पण काढून घेता येत नाही, तर यामध्ये पंधरा वर्षांची लॉकिंग आहे. म्हणजेच काय की तुम्ही पंधरा वर्ष तुमचे पैसे काढू शकत नाहीत. अर्थात जर गरज लागली तर सातव्या वर्षानंतर काही पैसे परत घेता येतात, त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये बघूयाच. पण एकदम बेसिक पी पी एफ जर समजून घ्यायचं असेल तर दर महिन्याला किंवा वर्षाला गुंतवणूक करता येते. अगदी पाचशे रुपयांपासून गुंतवणूक करता येते. त्याच्यावर फिक्स इंटरेस्ट रेट आपल्याला मिळतो आणि पंधरा वर्षाचं लॉकिंग असतं. या गोष्टी आपण समजून घेऊया. आता पी पी एफचे काही फायदे बघूया. जसं मी मगाशी सांगितलं की पी पी एफची investment ही सरळ भारत सरकारकडे जाते आणि त्यामुळे ती सगळ्यात सुरक्षित अशी गुंतवणूक मानली जाते. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे tax exemption. P P F हे E E E triple E कॅटेगरीमध्ये येतं, म्हणजे याच्यात तीन टॅक्स एक्झेम्पशन मिळतात, तीन टॅक्सचे फायदे मिळतात. पहिला फायदा म्हणजे जेव्हा आपण मुख्य मुद्दल गुंतवतो, जी दर महिन्याला मुद्दल गुंतवतो, ती कमीत कमी पाचशे रुपये वर्षाचे किंवा दीड लाख रुपये जास्तीत जास्त वर्षाचे असे आपण गुंतवू शकतो. ओके, उदाहरण उदाहरण जर द्यायचं झालं, समजा तुमचं वर्षाचं इन्कम दहा लाख रुपये आहे, त्या दहा लाखमध्ये तुम्ही दीड लाख रुपये वर्षामध्ये पी पी एफमध्ये गुंतवले, म्हणजेच काय, त्या दहा लाखमधून दीड लाख वजा होतील आणि उरलेल्या साडेआठ लाखवरच तुम्हाला टॅक्स भरावा लागेल, इन्कम टॅक्स भरावा लागेल. म्हणजेच काय, या दीड लाखावर पहिल्यांदा टॅक्स मुक्ती आहे. जेवढी पण अमाऊंट तुम्ही पी पी एफमध्ये भराल दीड लाखपर्यंत, त्याच्यावर तुम्हाला टॅक्स लागणार नाही. दुसरा एक्झम्पशन आहे की या गुंतवलेल्या अमाऊंटवर दर वर्षाला तुम्हाला सेवन पॉईंट वन पर्सेंटने इंटरेस्ट मिळत राहील आणि हा जो इंटरेस्ट मिळेल तो पण टॅक्स फ्री आहे, म्हणजे त्याच्यावर पण तुम्हाला टॅक्स फ्री भरायचा नाही. म्हणजे हा दुसरा ई झाला. आणि तिसरा ई, जेव्हा ही तुमची पूर्ण अमाऊंट मॅच्युअर होईल पंधराव्या वर्षी, तेव्हा ती पूर्ण एक रकमी तुम्हाला मिळेल, त्याच्यावरही तुम्हाला टॅक्स भरायचा नाही आहे. मधल्या पंधरा वर्षांमध्ये कंपाऊंडिंगचा फायदा मिळेल, चक्रवाढ व्याजाचा फायदा मिळेल, जे व्याज मिळाले त्याच्यावर आणखीन व्याज मिळत राहील आणि या पंधरा वर्षात चांगली तुमच्याकडे रक्कम तयार होईल. सो दीर्घकालीन परतावा जर तुम्हाला पाहिजे असेल, लाँग टर्म गोल्स असतील तुमचे, रिटायरमेंटसाठी असो किंवा मुलांच्या शिक्षणासाठी असो, तर त्याच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. पी पी एफ अकाउंट कोण ओपन करू शकतो? सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक भारतीय नागरिक हा P P F account open करू शकतो. जर तुम्ही एन आर आय असाल, भारताबाहेर राहणारे नागरिक असाल तर मात्र तुम्ही वापरू शकणार नाही, परंतु भारतीय नागरिक असाल तर मात्र तुम्ही P P F account open करू शकता. पी पी एफ अकाउंट प्रत्येक व्यक्ती एकच ओपन करू शकतो, म्हणजे तुम्ही मल्टिपल अकाउंट नाही ओपन करू शकत, एकदाच ते तुमच्या पॅनबरोबर लिंक होईल आणि तेच तुम्हाला वापरता येईल. पण जर लहान मुले मुलं असतील, मायनर्स असतील, तर त्यांच्या नावाने अकाउंट ओपन करता येईल आणि पालक ते पण अकाउंट चालवू शकतील. म्हणजेच काय, भारतातलं कुठलाही नागरिक P P F account open करू शकेल. ते अकाउंट ओपन करणं अतिशय सोपं आहे. सर्व भारतामध्ये पोस्टाचं जाळं सगळीकडे पसरलेलं आहे. कुठल्याही पोस्ट खात्यामध्ये जा आणि तिकडे तुम्ही अकाउंट ओपन करून घेऊ शकता किंवा अनेक बँकांमध्ये देखील P P F account open करण्याची सोय केलेली आहे. मी I C I C I bank वापरतो, माझ्या ऑनलाईन ॲपमधूनच मी P P F account open केलेलं आहे. मला इनफॅक्ट कुठे जायची पण गरज लागली नाही, इतकं ते सोपं आहे. काही महत्त्वाचे मुद्दे जे पी पी एफबद्दल लक्षात घ्यायचे. पहिला जो व्याज दर आहे सेवन पॉईंट वन पर्सेंट, तो दर क्वार्टरने म्हणजे दर तीन महिन्यांनी गव्हर्नमेंट रिवाईज करते आणि गेल्या कित्येक वर्षांपासून सेवन पॉईंट वन इतकाच गव्हर्नमेंटने ठेवलेला आहे.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही याच्यामध्ये कमीत कमी पाचशे रुपये वर्षामध्ये गुंतवणं गरजेचं असतं. कमीत कमी पाचशे रुपये पर इयर तुम्ही गुंतवू शकता आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये पर इयर तुम्ही गुंतवू शकता. पंधरा वर्षांची जरी मॅच्युरिटी असली तरी तुम्हाला पुन्हा पाच पाच वर्षांनी ती वाढवता येते. म्हणजे पंधराची संपल्यानंतर तुम्हाला पैशांची गरज नसेल तर तुम्ही पुन्हा वीस वर्षासाठी म्हणजे आणखीन पाच वर्षासाठी ती वाढवून घेऊ शकता किंवा पंचवीस वर्षासाठी म्हणजे आणखीन पाच वर्षांसाठी ती वाढवून घेऊ शकता. अर्थात ती खूपच जास्त दीर्घकाळ होईल. पंधरा ते वीस वर्ष आपल्याला पैशांची गरज लागेल किंवा जे गोल्स आपले असतील त्याच्यासाठी ते पैसे आपल्याला उपलब्ध होतील. मी तुम्हाला एका ऑनलाईन कॅल्क्युलेटरकडे घेऊन जातो आणि तिथे आपण बघूया कशा प्रकारे व्याज मिळतं आणि कशा प्रकारे आपल्याला व्याजाचा फायदा होतो. हे बघा, इथे एक्सेल शीटमध्ये मी एक कॅल्क्युलेटर बनवलेला आहे आणि एक एक्झाम्पल घेतले. दोन हजार पंधरा साली एक पी पी एफ अकाउंट बनलेला आहे आणि दरवर्षी त्याच्यामध्ये दीड लाख रुपये गुंतवणूक होते. त्यामध्ये तेव्हा दोन हजार पंधरा सोळा साली एट पॉईंट सेवन इतका दर होता आणि त्यामुळे त्या दराने तेरा हजार पन्नास वर्षातून एकदाचा इंटरेस्ट अकाउंटमध्ये येतो वर्षाच्या शेवटी, फायनान्शियल इयर्सच्या शेवटी म्हणजे एकतीस मार्चला जो काही वर्षभराची अमाऊंट आहे त्याच्यावर तो येतो. परंतु कॅल्क्युलेट करत असताना तो दर महिन्याला होतो. कसं क-, होतं ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेनच, पण आता आपण हे टेबल बघूया. सो पहिल्या वर्षामध्ये एक दीड लाखचे एक लाख त्रेसष्ट हजार झाले. त्यानंतर पुढच्या वर्षी त्या एक लाख त्रेसष्ट हजारवर एट पॉईंट वन पर्सेंट, कारण दर कमी झाला होता, त्या दराने पंचवीस हजार रुपये इंटरेस्ट मिळाला, तो पुन्हा ॲड झाला. म्हणजे कंपाऊंडिंगचा फायदा याच्यामध्ये मिळत जातोय. आणि असं करत करत नवव्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये याच अकाउंटमध्ये सेवन पॉईंट टेनच्या दराने एक लाख तेरा हजार इतका इंटरेस्ट मिळालेला आहे आणि टोटल investment ची व्हॅल्यू एकोणीस लाख अशी झालेली आहे. सो हे एक एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे कॅल्क्युलेट होतो. दर वर्षाला तो वर्षातून एकदा आपल्या अकाउंटमध्ये जमा होतो. आता मी तुम्हाला एक पूर्ण कॅल्क्युलेटर दाखवतो. इथे या वेबसाईटवर मला एक पूर्ण पी पी एफ कॅल्क्युलेटर मिळालेला आहे. इथे तुमची इयरली investment आहे. इयरली investment समजा आपण इथे पहिल्यांदा दीड लाखच पड-, पकडूया, मॅक्सिमम वर्षातून दीड लाख करता येते. टोटल टाईम पिरियड हा पंधरा वर्ष फिक्स आहे, त्याच्यामुळे तो काय आपण बदलू शकत नाही. रेट ऑफ इंटरेस्ट सध्या सेवन पॉईंट वन पर्सेंट आहे, तर तो कॅल्क्युलेट करूया. आणि असं केलं तर आपली टोटल investment जे आपण गुंतवलेली आहे ती आहे बावीस लाख पन्नास हजार. त्याच्यावर आपल्याला अठरा लाख अठरा हजार इंटरेस्ट मिळेल आणि अशा प्रकारे मॅच्युरिटीला म्हणजे पंधराव्या वर्षाच्या शेवटी आपल्याला चाळीस लाख अडुसष्ट हजार दोनशे नऊ रुपये मिळतील. पूर्ण मॅक्सिमम पोटेन्शियल जर याचं वापरलं तर. समजा तुमच्याकडे वर्षाला दीड लाख नसतील आणि तुम्ही ठरवलं की मी महिन्याला पाचशे रुपये करेन, महिन्याला पाचशे म्हणजे बारी पंचवीस साठ, सहा हजार रुपये तुम्ही समजा इन्व्हेस्ट करायला सुरू केले. So let's make it six thousand here, सहा हजार केले आणि पंधरा वर्षासाठी मग त्यावेळेला तुम्ही गुंतवणार नव्वद हजार आणि एक लाख बासष्ट हजार रुपये तुम्हाला शेवटी मिळतील. अर्थात पंधरा वर्षांनंतर ही अमाऊंट फार छोटी असेल, पण आत्ता तुम्ही सुरुवात करा आणि नंतर हळूहळू तुम्हाला ती वाढवता पण येते, कारण पाचशे ते दीड लाखच्या मध्ये कधीही आणि कितीही अमाऊंट तुम्ही भरू शकता. ओके, सो जसं जसं तुमचं इन्कम वाढेल नंतर तुम्ही तुमची investment पण वाढवू शकता. तर हा Calculator आपल्याला सांगतोय की पी पी एफ कशा प्रकारे काम करतं, किती पर्सेंट व्याज मिळतं, कशा प्रकारे ते आपल्याला मिळतं. आता काही महत्त्वाच्या स्ट्रॅटेजीज बघूया. त्या स्ट्रॅटेजीज महत्त्वाच्या आहेत कारण आपण खूप दीर्घकालीन गुंतवणूक करतो आणि छोट्या छोट्या चुका जर याच्यातल्या टाळल्या तर आपला फायदा बऱ्यापैकी वाढू शकतो. तर पहिली गोष्ट, जर शक्य असेल तर लमसम अमाऊंट इन्व्हेस्ट करा. लम जनरली जेव्हा आपण मार्केट लिंक प्रॉडक्ट बघतो, जसं म्युच्युअल फंड असेल, शेअर्स घेणं असेल, त्यावेळेला मी नेहमी सांगतो की लमसम करू नका, एस आय पी करा. परंतु इथे पी पी एफमध्ये आपल्याला कन्फर्म माहिती आहे की किती परतावा मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्ही जेवढी जास्त अमाऊंट एकत्र एका दिवशी भराल तेवढा तुम्हाला फायदा मिळेल. सो लमसम करा जर शक्य असेल तर, आणि जर नसेल शक्य तर दर महिन्याला एस आय पी सारखं पण इन्व्हेस्ट करा, कारण अगदीच काही नसण्यापेक्षा तुम्हाला तो पण फायदा बऱ्यापैकी चांगला महत्त्वाचा मिळेल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सुरुवातीलाच, वर्षाच्या सुरुवातीलाच, म्हणजे फायनान्शियल इयर एप्रिल महिन्यात सुरू होतं, तर एक एप्रिल ते पाच एप्रिलच्या दरम्यान तुम्ही तुमची लमसम अमाऊंट इन्व्हेस्ट करा. कारण टॅक्स कसा कॅल्क्युलेट केला जातो ते मी तुम्हाला सांगतो. दर महिन्याला पाच तारीख ते तीस तारीख यामध्ये जी सगळ्यात लोएस्ट बॅलन्स असेल त्या लोएस्ट बॅलन्सवर टॅक्स कॅल्क्युलेट होतो. आत्ता जर तुम्ही एक ते पाच तारखेच्या मध्ये पैसे भरलेत तर ती तुम्हाला पाच तारखेची बॅलन्स मिळेल, बरोबर, आणि म्हणून तुम्हाला त्याच्यावर टॅक्स मिळेल. जर तुम्ही सात तारखेला पैसे भरले, दहा तारखेला पैसे भरले, पंधरा तारखेला पैसे भरले तरीही त्या महिन्याच्या पाच तारखेला जी लोएस्ट बॅलन्स होती त्याच्यावरच तुम्हाला इंटरेस्ट कॅल्क्युलेट केला जाईल. आणि त्यामुळे अगदी क्षुल्लक छोटीशी गोष्ट आहे पण बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही किंवा कोणी समजावून सांगत नाही. म्हणून पी पी एफमध्ये महिन्याच्या पहिल्या पाच दिवसांमध्येच पैसे भरा, एक ते पाच तारखेच्या दरम्यान, आणि शक्यतो वर्षाचे एकत्र एप्रिल महिन्यामध्ये पहिल्या पाच दिवसांमध्ये पैसे भरले तर सगळ्यात बेस्ट. या दोन स्ट्रॅटेजी तुम्ही नक्की वापरा. जर मंथली करत असाल तर पहिल्या पाच दिवसात भरा आणि जर लमसम करत असाल तर पहिल्या महिन्याच्या पहिल्या पाच दिवसांमध्ये भरा. आता पी पी एफ अकाउंटच्या काही खाचाखोचा बघूया, काही आणखीन डीप डीपमध्ये जाऊन बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट, पार्शल विड्रॉल्स. असं होऊ शकतं की आपल्याला पैशांची गरज लागू शकते आणि पंधरा वर्षापर्यंत न थांबता आपल्याला आधी पैशांची गरज लागेल. तर असा नियम आहे पी पी एफचा की सहा कंप्लीट फायनान्शियल इयर पहिले सहा त्याच्यामध्ये तुम्ही पैसे नाही काढू शकत. आता पी पी एफमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा पैसे इन्व्हेस्ट करता ते झिरो इयर कन्सिडर केलं जातं आणि त्याच्या पुढचं फायनान्शियल इयर नंबर वन होतं. म्हणजे जेव्हा सहा वर्ष सांगतात गव्हर्नमेंटने त्यावेळेला ॲक्च्युली तुमच्या इन्व्हेस्टमेंटपासून सात वर्ष तुम्हाला थांब थांबावं लागेल आणि सातव्या वर्षानंतर मात्र तुम्ही तुमचे पैसे पार्शली म्हणजे थोडेसे काढून घेऊ शकता. किती? तर तुमचं जे प्रिव्हियस इयर आहे म्हणजे सातव्या वर्षी जर तुम्ही काढताय तर सहाव्या वर्षीची जी बॅलन्स आहे त्याच्या फिफ्टी पर्सेंट पैसे तुम्हाला काढता येतील. ओके, हे काढलेले पैसे एकदा पी पी एफमधून बाहेर आले की आले, तुम्हाला पुन्हा ते पुन्हा इन्व्हेस्ट करता येत नाहीत, ते पार्शल विड्रॉल म्हणूनच कन्सिडर होतात. दुसरा एक मार्ग आहे आणखीन, तो मार्ग पी पी एफमधून लोन काढण्याचा आहे, तो पण बघूया. पी पी एफमध्ये investment सुरू केल्यापासून वर्ष तीन ते वर्ष सहा, थ्री टू सिक्स या दरम्यान तुम्ही लोन घेऊ शकता पी पी एफ अकाउंटमधून. ओके, हे लोन किती घेऊ शकता तर त्याचे पण काही नियम आहेत. यामध्ये वर्ष तीन ते वर्ष सहाच्या दरम्यान जी तुमची बॅलन्स आहे त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा लोनसाठी अप्लाय करताय त्याच्या प्रिव्हियस इयर प्रिसिडिंग दोन वर्ष, त्याच्या दोन वर्ष आधीची जी बॅलन्स आहे त्या बॅलन्सच्या पंचवीस टक्के अमाऊंट तुम्हाला मिळते. ओके, त्या बॅलन्सच्या पंचवीस टक्के अमाऊंट तुम्हाला लोन म्हणून काढता येते. एक मी इथे एक्झाम्पल दिलेलं आहे, ते एक्झाम्पल बघूया. हे एक उदाहरण आपण बघूया. समजा तुम्ही दोन हजार सतरा अठरामध्ये P P F account open केलं आणि दोन हजार वीस एकवीसमध्ये तुम्ही एलिजिबल झालात, म्हणजे तीन वर्ष कंप्लीट झाली आणि लोन घेण्यासाठी तुम्ही एलिजिबल झालात. त्यानंतर त्यावेळेला तुमची पी पी एफ अकाउंटमधली बॅलन्स दोन हजार अठरा एकोणीसमध्ये म्हणजे दोन वर्ष आधी समजा दीड लाख रुपये आहे. ओके, तर त्या दीड लाखाचे पंचवीस टक्के ज्या वर्षी मी लोनला अप्लाय करतोय त्याच्या दोन वर्षाआधी जी बॅलन्स होती त्याच्या पंचवीस टक्के अमाऊंट मला लोन म्हणून मिळते, म्हणजे सदतीस हजार पाचशे रुपये मला लोन म्हणून मिळेल. हे लोन आहे त्यामुळे परत करणं आलं. परत करण्यासाठी आपल्याकडे छत्तीस महिने म्हणजे तीन वर्षाचा अवधी आहे आणि त्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट चार्ज केला जातो जो दोन टक्क्याने जास्त आहे. म्हणजे जेव्हा गव्हर्नमेंटने आपले पैसे घेतले सेवन पॉईंट वन पर्सेंटने आपल्याला व्याज दिलं, जेव्हा आपण आपलेच पैसे व्याज लोन म्हणून परत घेतले तेव्हा आपल्याला त्याच्यावर आणखीन दोन टक्के म्हणजे नाईन पॉईंट वन पर्सेंट असं इंटरेस्ट द्यायला लागेल. त्यामुळे गरज नसेल तर शक्यतो लोन घेऊच नका, पण खूपच गरज असेल तेव्हाच घ्या. ओके, सो हा आहे आणखीन महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये लोनच्या बाबतीतला. त्यानंतर आणखीन एक ऑप्शन आपल्याला इथे मिळतो, तो म्हणजे प्री मॅच्युअर क्लोजर. म्हणजेच काय, तुम्हाला पंधरा वर्षांपर्यंत नाही थांबायचं आहे, आत्ताच सगळी अमाऊंट काढून घ्यायची आहे, त्याला म्हणतात प्री मॅच्युअर क्लोजर. तर त्याच्यासाठी पण आपल्याला इथे ऑप्शन दिलेला आहे. आणि प्री मॅच्युअर क्लोजर जे आहे ते तीन कंडिशन्समध्ये काढता येतं, पैसे अकाउंट बंद करता येतं. पहिलं म्हणजे काहीतरी सिरियस मेडिकल इमर्जन्सी आहे तुम्हाला किंवा तुमच्यावर अवलंबून असलेल्या फॅमिली मेंबर्सना, म्हणजे आई वडील, पती पत्नी आणि मुलं यांना, किंवा तुम्हाला काही क्रिटिकल मेडिकल इमर्जन्सी आली ज्याच्यासाठी पैशांची गरज लागेल तर तरच तुम्हाला अकाउंट क्लोज करून त्यातून पैसे काढता येतात. हे पहिलं कारण. दुसरं कारण, हायर एज्युकेशनसाठी जर तुम्हाला किंवा तुमच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तीला हायर एज्युकेशनसाठी पैसे लागणार असतील तर त्याच्यासाठी तुम्ही अकाउंट क्लोज करून पैसे घेऊ शकता. आणि तिसरा ऑप्शन, जर तुमचं रेसिडेंट स्टेटस चेंज झालं, जर तुम्ही भारतीय नागरिकत्व सोडून इतर देशांच्या नागरिकत्व स्वीकारलं असेल तर तुम्हाला अकाउंट क्लोज करावं लागेल. या तीन कारणांसाठीच अकाउंट क्लोज करता येतं, अदरवाईज पंधरा वर्षांच्या आधी अकाउंट क्लोज करता येत नाही. आणि समजा तुम्ही अकाउंट क्लोज केलं तर त्याच्यावर एक पर्सेंट पेनल्टी कॅल्क्युलेट होते. वन पर्सेंट पेनल्टी म्हणजे पुन्हा इंटरेस्ट रेट रिकॅल्क्युलेट केला जातो, जो सेवन पॉईंट वन पर्सेंटने मिळाला आहे त्याच्यातून एक पर्सेंट दर कमी होतो, म्हणजे सिक्स पॉईंट वन पर्सेंटने तुम्हाला परतावा मिळतो जेव्हा तुम्ही अकाउंट क्लोज करता तेव्हा. ओके, सो प्री मॅच्युअर शक्य गरज नसेल तर करूच नका, पण अर्थात अत्यंत क्रिटिकल सिच्युएशनमध्येच तुम्हाला ते अकाउंट क्लोज करावं लागेल, अदरवाईज नाही. आणखीन एक गोष्ट आहे याच्यामध्ये, इनॲक्टिव्ह पी पी एफ अकाउंटबद्दलचा एक नियम आहे. समजा तुम्हाला दरवर्षी पाचशे रुपये किमान भरणं गरजेचं आहे, पण तुम्ही काही वर्ष विसरून गेलात, नाही भरले किंवा नाही जमले तुम्हाला पैसे भरायला, तरी देखील तुमचं अकाउंट जरी इनॅक्टिव्ह झालं ते तुम्हाला पुन्हा ॲक्टिव्ह करता येतं. एक एक वर्ष जरी तुम्ही पैसे नाही भरले तर अकाउंट आपोआप इनॅक्टिव्ह होतं. ते ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला पन्नास रुपये पेनल्टी प्रतिवर्ष भरावी लागते आणि तुमचे जे मिनिमम पाचशे रुपये आहेत ते इन्व्हेस्ट करावे लागतात. उदाहरणार्थ तुम्ही investment सुरू केली, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष भरले, चौथं, पाचवं, सहावं वर्ष तुम्ही भरलेच नाहीत पैसे. ओके, म्हणजे तीन वर्ष पैसे भरले नाहीत तर तीन वर्षाचे पन्नास रुपये पेनल्टी म्हणजे दीडशे रुपये पेनल्टी लागेल आणि तीन वर्षाचे पाचशे पाचशे रुपये जे गुंतवायचे होते ते म्हणजे पंधराशे रुपये तुम्हाला भरावे लागतील. सो पंधराशे अधिक दीडशे मिळून सोळाशे पन्नास रुपये भरा आणि पुन्हा पी पी एफ अकाउंट सुरू करा. ओके, सो त्याच्याही काही प्रॉब्लेम नाही. समजा तुमच्याकडे पैसे नसले तरीही काही प्रॉब्लेम नाही, जेव्हा येतील जसे येतील तसे तुम्ही भरायला सुरू करा. वर्षातून बारा वेळा तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता याच्यामध्ये, म्हणजे महिन्याला करू शकता किंवा वर्षातून एकदाच पण करू शकता किंवा मल्टिपल टाइम्स पण करू शकता.
तर हे झालं ॲक्टिव्ह इनॅक्टिव्ह अकाउंटबद्दल. आणि सगळ्यात शेवटचा थॉट की कुणी investment करावी. ओके, हे महत्त्वाचं आहे. तीन कारणांसाठी याच्यात investment करणं गरजेचं आहे. पहिलं कारण tax benefit. Okay, so tax बेनिफिटसाठी इतर अनेक योजना आहेत, पण त्यात माझ्या मते पी पी एफ ही चांगली योजना आहे, कारण त्याच्यात तुम्हाला फिक्स रिटर्न्स मिळत आहेत, लाँग टर्म रिटर्न्स मिळत आहेत, गॅरंटीड रिटर्न्स मिळत आहेत आणि कंप्लीट टॅक्स फ्री आहे. सो पहिली पहिला जर तुम्हाला टॅक्स वाचवायचा असेल तर ही तुमच्यासाठी एक चांगली योजना आहे. दुसरी गोष्ट, जर तुमचे लाँग टर्म गोल्स असतील, रिटायरमेंट असेल, मुलांचं एज्युकेशन असेल, तर त्याच्यासाठी तुम्ही प्लॅन करा. उदाहरणार्थ आत्ता तुमचं मूल समजा पाच वर्षाचं आहे, आणखीन पंधरा वर्षांनी जेव्हा ते वीस वर्षाचं होईल तेव्हा त्यांना हायर एज्युकेशन किंवा इतर गोष्टींसाठी पैसे लागतील, तर तेव्हा investment सुरू करा, जेणेकरून पंधराव्या वर्षी तुम्हाला चांगला परतावा मिळेल. आणि तिसरी कारण तुम्ही इन्व्हेस्ट करण्याचं, जर तुम्ही खूप कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर असाल, तुम्हाला इक्विटी मार्केटमध्ये जायचं नाही आहे, शेअर मार्केटची भीती वाटते आहे, तर अशा वेळेला तुम्ही यामध्ये पैसे गुंतवू शकता. मी रेकमेंड करेन की जरी तुम्ही इक्विटीमध्ये पैसे गुंतवत असाल तरीसुद्धा तुम्ही P P F account open करा, कारण ऑब्व्हियसली आपला पोर्टफोलिओ आहे, पोर्टफोलिओमध्ये सगळे हंड्रेड पर्सेंट आपण इक्विटी investment करत नाही, तर थोडी डेटमध्ये, फिक्स इन्कममध्ये पण करतो. त्यामुळे तुमचे पैसे पी पी एफमध्ये जाऊ द्यात, एक स्टेबल इन्कम तिथे तुम्हाला मिळतं आहे आणि एक तुमचा गल्ला भरतोय, एक तुमचं पिगी बँक भरते, जी तुम्हाला पंधरा वर्षानंतर चांगला परतावा देईल आणि फिक्स्ड रिटर्न देईल, गॅरंटीड रिटर्न देईल. म्हणून पी पी एफ हे अकाउंट चांगलं आहे आणि ते वापरावं. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका चांगल्या प्लॅनबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे N P S, national pension scheme. आणि या व्यतिरिक्त इतर आणखीन कोणते विषय तुम्हाला आवडत असतील किंवा पाहिजे असतील तर ते मला खाली कमेंट्समध्ये लिहून सांगा. नेटभेटच्या माध्यमातून आम्ही अनेक असे विषय शिकवत असतो ज्याच्यामध्ये बिझनेस, मॅनेजमेंट, फायनान्स असे अनेक विषय आम्ही घेतो. तुम्हाला जर अशा विषयांवरचे लेख, आर्टिकल्स, व्हिडिओज, अनेक छोट्या छोट्या आयडियाज जर पाहिजे असतील तर आमच्या व्हॉट्सॲप चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हॉट्सॲप चॅनलची लिंक पण मी इथे खाली दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, जॉईन करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे अपडेट्स पण मिळत जातील. त्यासोबत या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि एक ओळीची का होईना कमेंट्स अवश्य करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल ठरला असेल तर नक्की मला त्याची प्रतिक्रिया कळवा. Thank you, all the best.